जत नगर परिषदेच्या चतुर्थ वार्षिक कर आकारणीवरून भाजप काँग्रेस लोकप्रतिनिधींसह पदाधिकारी जतच्या जनतेची दिशाभूल करत आहे, ती त्यांनी प्रथमतः थांबवावी. कारण या प्रक्रियेला स्थगिती मिळाली म्हणजे आजचं मरण उद्यावरती आहे. स्थगिती ही तात्पुरत्या स्वरूपाची आहे. कारण महाराष्ट्र अधिनियम, महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम एकशे एकोणसत्तर अंतर्गत अपीलीय समिती अस्तित्वात नसल्यामुळे या प्रक्रियेला स्थगिती मिळालेली आहे. भविष्यात ही स्थगिती उठणार आहे आणि पुन्हा करवाढीची ही प्रक्रिया चालू राहणार आहे. तर मुळात जत शहरातील मालमत्ताधारकांना माझं एक आव्हान आहे, ह्या भाजप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या लोकप्रतिनिधींच्या भूलतापांना बळी न पडता किंवा ह्या दिशाभूलाच्या प्रकाराला बळी न पडता आपण आपल्या मालमत्तेचं संरक्षण करणं, मालमत्तेत ज्या चुका झालेल्या आहेत सर्वेक्षणा नगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून ज्या कंपनीमार्फत सर्वे केला त्या सर्वे कंपनीनं नगरपालिकेच्या मालमत्ताधारकांची नावे चुकीची लावलेली आहेत, मालमत्तेचं वय चुकीचं लावलेलं आहे, मालमत्ते भाडेकर भाडेपट्टी भाडेपट्टीची चुकीची लावलेली आहे, अशा वेगवेगळ्या चुका केलेल्या आहेत, हे उघड झालेलं आहे. त्यामुळं नगर परिषदेनं संबंधित ठेकेदाराकडून फेर संरक्षण करावं आणि संबंधित मालधारकांची संपूर्ण मालधारकांची फेर संरक्षण करून उचित अहवाल तयार करावा, ही मागणी वास्तविकता योग्य आहे. त्याच पद्धतीनं नगर परिषदेनं नगर संचालनालय कार्यालयामार्फत जो दर प्रति चौरस मीटर दर जो आकारला आहे, जो मान्यता मिळवलेली आहे, तो दर हा इतर जर सांगली जिल्ह्यातील इतर नगरपालिकेच्या तुलनेत जादा आहे आणि तो दर कमी करण्यासाठी सर्वच लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि हा त्याच्यावरती शाश्वत उपाय आहे. तरीही भाजप पदाधिकारी स्थगिती मिळवल्याचं सांगून टेंबा मिरवत आहेत, पण वास्तविकता काय, महाराष्ट्रात एकाच नगरपालिकेला स्थगिती मिळालेली नाही, तर या पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे असेल, धुळे महानगरपालिका असेल, मालेगाव महानगरपालिका असेल, यासह अनेक जिथं प्रशासक राज्य आहे त्या ठिकाणी प्रत्येक प्रक्रियेला स्थगिती मिळवली आहे. त्यामुळेच आम्ही काहीतरी तीर मारलाय अशा पद्धतीनं सांगून जतकरांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्या विरुद्ध भाषेला स्थगिती नको तर कर रद्द, करवाढच रद्द करा अशी भूमिका घेऊन जतकरांची सहानुभूती मिळवण्याचा भाजप आणि काँग्रेस लोकप्रतिनिधींचा पदाधिकाऱ्यांचा केविलवाला प्रयत्न सुरू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे, कारण यांच्या भूमिकेमुळे जतकरांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे आणि या संभ्रमावस्थेतून उद्याच्याला जर जत नगर परिषदेकडे मालमत्ताधारकांनी जर घरपट्टी भरली नाही तर नगरपालिकेचं उत्पन्नच थांबणार आहे. त्यामुळे नगरपालिकेचं एकमेव स्रोत असलेलं उत्पन्न हे चालू राहणं गरजेचं आहे, कारण नगरपालिकेचं उत्पन्न वाढलं तर नगरपालिका नागरिक क्षेत्रातील नागरिकांना विविध सोयी सुविधा सक्षमपणे राबवू शकते. म्हणून लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करावा. त्याच पद्धतीनं मालमत्ता करासोबत जे इतर कर आकारलेले आहेत ते सुद्धा वाढीव आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर सांगली मिरज कुपवाड महापालिकेमार्फत अग्निशामक कर हा एक टक्का आकारला जातो, पण जत नगरपालिकेने मात्र याबाबत दोन टक्के आकारलेला आहे. त्याच पद्धतीनं खुले भूखंड असतील अथवा पडीक जागा असतील याच्याही दर इतर जिल्ह्यातील इतर नगरपालिकेच्या तुलनेत जत नगरपालिका दर जादा आहे. त्याच पद्धतीनं नवीन सुधारित कर जर मूल्य दर कमी करून जर नवीन दर आला तर जतकर नागरिकांना आता सध्या चालू असलेल्या दरापेक्षा कमी घरपट्टी आकारली जाणार आहे. ही बाब नागरिकांच्या दृष्टीने सोयीची आहे आणि शाश्वत आहे. त्याच पद्धतीनं सध्या जत नगर परिषदेकडे नवीन मालमत्ता खरेदी केल्यानंतर खरेदी मूल्याच्या एक टक्के इतकी फी मालमत्ता कर म्हणून आकारली जाते. हे सुद्धा नैसर्गिक तत्वानुसार चुकीचं आहे. तर हा नवीन कर म्हणजे जत जत नगर परिषद हद्दीतील नागरिकांच्या कर वाढीला.